स्टार प्रवाहवर gharoghari matichya chuli ही नवी मालिका आपल्या भेटीला आली. या मालिकेतील प्रत्येक पात्र हे कलाकारांचं लक्ष वेधून घेत आहे. एक परिपूर्ण फॅमिली ज्यात प्रत्येकजण त्यांच्या जबाबदाऱ्या या उत्तमरित्या पार पाडताना दिसतंय. अभिनेत्री सविता प्रभुणे यात प्रेमळ सासूची तर pramod pawar एक उत्तम सपोर्टिव्ह सासऱ्यांची भूमिका पार पाडतायत. ज्येष्ठ अभिनेते pramod pawar हे गेली अनेक दशकं मराठी सिनेसृष्टीत कार्यरत आहेत. तर अभिनयाचं बाळकडू त्यांना त्यांच्या वडिलांकडूनच मिळालं होतं, कारण कोकणात राहत असलेल्या त्यांच्या वडिलांनी त्या काळी नाटकातून काम केलं, तर त्यांच्या आई देखील उत्तम गायिका होत्या. रुपारेल कॉलेजमध्ये शिकत असताना pramod pawar हे नाटकाशी जोडले गेले. आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेतून प्रमोद यांनी त्यांचा अभिनय आणि दिग्दर्शनातील प्रवास सुरू केला. मर्मबंध, जातानाही जात, आर्य चाणक्य, रायगडाला जेव्हा जाग येते, संगीत माऊली, अनन्या, इथे ओशाळला मृत्यू अशा अनेक नाटकातून आणि मालिकांमधून त्यांनी त्यांच्या अभिनयाचा ठसा उमटवला. त्यांची मुलगी purva pawar ही देखील अनेक वर्षांपासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. अभिनयाचं बाळकडू हे तिला वडिलांकडूनच मिळालंय. दुर्गा झाली गौरी या संगीत नाटकातून तिने काम केलं. नालंदा इन्स्टिट्यूटमधून पूर्वाने भरतनाट्यमचे धडे गिरवले आहेत. जाहिरात, नाटक, चित्रपट असा अभिनय क्षेत्रातील तिचा प्रवास सुरू आहे. मग्न तळाकाठी, युगांत, ढोलकीच्या तालावर अशा अनेक नाटक, रियालिटी शोमध्ये ती सहभागी झाली होती. तर छत्तीस गुण या चित्रपटात ती संतोष जुवेकर सोबत प्रमुख भूमिकेत झळकली. तुम्हाला ही बापलेकीची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.